चला तर आज बनवूया मस्त असं खिचडी भात. खिचडी भात बनवण्यासाठी मी इथे या वाटीने अर्धी वाटी तांदूळ घेतलेत, तूर डाळ घेतली आहे पाऊण वाटी, थोडीशी मूग डाळ घेतली हिरवी अशी सारीची, मसूरची डाळ घेतली आहे थोडी आणि हे घेतली मूग डाळ घेतली आहे. ह्या सगळ्या डाळी स्वच्छ एकत्र करून स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ आणि डाळी सगळ्या स्वच्छ धुवून घेतल्यात 2-3 पाण्याने. आता थोडंसं पाणी टाकून 10 मिनटं जरा भिजत ठेवते. मस्त असे इथे डाळ तांदूळ 10 मिनटं भिजत ठेवले होते, मस्त भिजलेत बघा. इथं लसूण घेतलं 10-12 पाकळ्या, मिरच्या घेतल्या 2 अशा मधून कट करून, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली वरून टाकायला आणि आपल्याला इथं मोहरी आणि जिरे लागणार आहे फक्त आणि हिंग. इथे कुकरमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तेलच्या ऐवजी तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप टाकलं तरी पण चालेल. पहिले टाकायची मोहरी, जिरं, मोहरी जिरं छान तडतडलं की हिंग टाकायचं, लसूण, कढीपत्ता आणि मिरच्या टाकून घेतल्या, हळद टाकायचे. मी ह्याच्यात दुसरे कुठलेच मसाले टाकणार नाही आहे. जर तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही लाल तिखट वगैरे टाकू शकता. मी याच्यामध्ये फक्त 2 मिरची टाकल्या आहे, कारण मला जास्त तिखट नाही करायचं, मला मुलं पण खाणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी टाकायचं आहे, हलवून घ्यायचं छान. आता आपण मीठ टाकून घेऊ याच्यामध्ये, चवीप्रमाणे टाकायचं मीठ. कोथिंबीर पण आत्ताच टाकून घेते आणि झाकण लावून आपल्याला इथं मी पाच शिट्ट्या करणार आहे, कारण छान असं आपल्याला मऊ भात करायचा आहे. आता झाकण लावून याच्या 5 शिट्ट्या करून घेते. कुकर थंड झाला आहे बघा, मी झाकण उघडून घेतलं आहे. मस्त असं खिचडी भात तयार झाला आहे.